कसली करतो मिजास मित्रा, कसला तुझा थाट, ब्रह्मांड येतं डोळ्यापुढे जेव्हा धरावी लागते खाट. चार भिंतींशी होते यारी आणि पंखा होतो दोस्त, जरा काळजी घेतली असती हे सुई टोचलं की सुचतं. बघे येऊन बघून जातात, फळांचा ढीग रचून जातात, सल्ल्यांचा पाठ तर चार वेळा स्वतः शिवून आलेले वाचून जातात. आपण फक्त गोळ्यांचं जेवण तीन वेळा पचवायचं, कुणाचं वाईट केलं होतं हे पडल्या पडल्या आठवायचं. हाच काय तो काळ जेव्हा उत्तर मिळतं खरं, सगळं कबूल करतो देवा पण आता वाटू दे बरं. असेल झोळीत पुण्याई तर डॉक्टर बोलतात अभिनंदन, नसेल तर तोंडात तुळसपान डोक्याखाली चंदन. गमतीचा भाग सोडा पण सत्य शेवटी हेच आहे की कोणानंतर कोण आहे एवढाच काय तो पेच आहे. पण चिंता का त्या वेळेची, ती यायची तेव्हा येईल. हा आयुष्यात मात्र तोच सुखी जो रामनाम घेईल. आयुष्यात मात्र तोच सुखी जो रामनाम घेईल.